Shree Swami samartha जय जय Swami samartha. हा kida जर तुमच्या घरामध्ये आढळत असेल तर तुमच्या घरावर बाधा केलेली आहे. आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणं, सुखात राहणं, प्रगती करणं रुचत नाही, त्यांना ते आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाही, मात्र पाठीमागे काही ना काहीतरी करणी, बाधा, काळी जादू किंवा तंत्रविद्या असे प्रकार करतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अचानक आजारपण वाढणं, लहान मुलं किरकिर करणं, आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्यातून आपल्याला पैसे येतात त्या पैशाचा स्रोत अचानक मंदावणे, पैसे अचानक कमी येऊ लागतात आणि कधी कधी तर ते पूर्णपणे बंद होऊन जातात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून जो काही पैसा कमवताय तो येणारा पैसा थांबतो. घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. तुम्ही सुखामध्ये राहणारे पती पत्नी असेल, आनंदाने एकसोबत राहत होतात, तुमच्यामध्ये भांडण सुरू होऊ लागतात. लहान सहान कारणामुळे तुम्ही भांडू लागतात, तुमचे घर मोडकळीस येते आणि बर्बाद होऊ लागते. हे सगळं काही अचानक होत नाही. निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळत असतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कोणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि हे संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही ते आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही तुम्हालाही जाणू लागेल की कोणीतरी काहीतरी केलेलं आहे. तर अशा वेळी सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय अगदी लागली त्या दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय करून टाका. संकेत एक, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भोवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधीलमाशी असते, त्या प्रकारे त्यांच्यापेक्षा मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा एक भुंगा असतो. त्याचा रंग थोडासा चमकदार असतो, थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भोवरा आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये नव्हे तर अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावली असतील तर त्या झाडावरती बसलेला असतो.
आता तुमच्या घरामध्ये जर हा भोवरा येत असेल तर लक्षात ठेवा, हा भोवरा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल, ज्या ठिकाणी कोणीही काही केलेलं बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक स्पंदने असतील, त्या ठिकाणी हा भोवरा आकर्षित होत असतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडांवर, फुलांवरती वगैरे उडताना तुम्हाला दिसून येईल. मात्र जर एखाद्या घरावरती, एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भोवरा शंभर टक्के जातो. जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या वस्तूकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरामध्ये जर भोवरा आला असेल तर सावध व्हा. थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये, घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये, वागण्यामध्ये काही बदल होऊ लागलेले आहेत का? घरामध्ये जी संपत्ती आहे, धन आहे, ते धन येण्याच्या स्रोतामध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तर झालेली नाही ना? मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरी, घरावर उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झाला तर पुढे होणारी हानी आपण टाळू शकता. संकेत नंबर दोन, जास्वंदीचे फूल. अनेक रंगाचे जास्वंद तुम्हाला दिसून येईल. पांढऱ्या रंगाची जी जास्वंदी आहे, सफेद रंगाचे जास्वंदाचे रोपटं आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. चोवीस तास त्याला घराच्या आपल्या घरामध्ये असू द्या. त्याला पाणी वगैरे द्या. जर ते पांढरे जास्वंदीचे रोपटे चोवीस तासाच्या आत सुकले, पाणी देऊनसुद्धा, सूर्यप्रकाश मिळूनसुद्धा जर सुकले तर लक्षात ठेवा, जास्वंदीचे हे पांढऱ्या रंगाचे रोपटे असतील. ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होईल, काहीतरी नकारात्मक शक्ती कुणीतरी आपल्यावर काही करू लागतं, त्या वास्तूमध्ये हे रोपटे तग धरू शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवनातून उठण्याचा उठवण्याचा जर प्रयत्न होत असेल तर आपल्या घरासमोर असणारे तुळशीकडे जरा पहा. तुम्ही पाणी घालताय, दररोज पूजा करताय, तरीसुद्धा जर ती तुळस सुक सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया ही खूप दिवसांपासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठे संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे संकेत देत असतील. आता तसं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी तीन उपाय सांगत आहेत. तिन्ही उपाय आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्या कुलदेवीला आपण शरण जावे. आपले जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे ते माहीत करून घ्या. त्यांना शरण जा, त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडा आणि प्रार्थना करा. दुसरी गोष्ट म्हणजे जे गुरु असतील किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्या देवाला तुम्ही गाऱ्हाणे घालू शकता. आणि तिसरी गोष्ट आपण स्वतःच्या हाताने करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा दोन मूठ घ्यावी एखाद्या मातीच्या पात्रामध्ये आणि बाजारामध्ये भीमसैनी कापूर मिळतो. हा शुद्ध कापूर मानला जातो. जर उपलब्ध नसेल तर तुम्हाला तात्काळ हा उपाय करायचा आहे. तर अगदी साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालतो, मात्र भीमसैनी कापूर सर्वात श्रेष्ठ आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करा समप्रमाणामध्ये. मोहरी आणि कापूर घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या मातीच्या पात्रात जाळायचे आहे. तर जाळणार कधी? जेव्हा हा भोवरा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घरातले रोपटे सुकून गेलेले तुम्हाला दिसून येईल तेव्हा हा उपाय आपल्याला घरामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करायचा आहे. कापूर मोहरी जाळायची आहे. त्यानंतर पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती विझवायची भिजवायची, जेणेकरून त्यातून धूर बाहेर पडेल आणि हा धूर आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण प्रत्येक कोण्या कोपऱ्यामध्ये, स्टोरेज रूममध्ये तिथे सुद्धा आणि आपले जे घरात टॉयलेट बाथरूम आहे, घरातला प्रत्येक कोपरा कुठे काय कोणी करून ठेवलेले असेल हे काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या माध्यमातून, अगदी कशाच्याही माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया करतात. म्हणून एकही कोपरा न सोडता पूर्ण घरामध्ये, बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे. हा उपाय भोवरा येताच तेव्हा करा.
किंवा रोपटं सुकलं होतं तेव्हाही करा. आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा उपाय रिपीट करा, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर हे पूर्वीप्रमाणे सुखी, संपन्न, समाधानी बनलेलं आहे, पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे, तोपर्यंत दर अमावस्येला हा उपाय करा. आपण रिपीट करत राहा. हे जळणारे आपले आसपासच असतात. अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात आणि नखे असतात, आपली जे वस्त्र असतात, या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami samartha. जय जय Swami samartha.